नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आणि विषय काय माहिती का, आज सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो इतकं गार लागतंय की बेमापच गार लागतंय. जवळजवळ 8 वाजल्यात आता, 8 वाजल्यात तरी तुम्हाला सांगतो <clears throat> कुणाची आंघोळ नाही काय नाही. पिल्याने आंघोळ केली का ग? पिल्याने आंघोळ करून बसलाय, बघितलं का? पिले आंघोळ करून बसलाय. मी तर काय आंघोळ केली नाही, हातपाय तोंड म्हणजे गन पावडर तोंडला धुलंय नुसतं. आणि दादा बघितलं का, दादा कसं गार त्यात बघितलं का? काय गरज आहे का एवढ्या सकाळ सकाळ उठायची? आणि इथं चुली पुढं बसल्यात बघितलं का, शेकत थर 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 कापत्यात. सगळ्याच्या आधी आंघोळ पाहिजेत, सगळ्याच्या आधी आंघोळ पाहिजेत. हा बघितलं कसं थरथर कापत्यात ते. हा? काय गरज आहे का उठायची एवढ्या लवकर? हा
आजच उठलो लवकर.
रोजच उठताय ना आज उठताय होय तवा? झोपायचं हातरून घेऊन कसलं 10 वाजता उठायचं दिलंय सोडून. हा एवढं गार लागतंय आता हे.
आता उद्याच्याला.
काय उंद्याच्याला गार किती राव, माणूस उठा नाही झोपीत सध्या इथं लवकर.
अशी नव्हती वाजली का वाटत.
हा कशी? हा? जाळ घाला.
जा.
थंड वाजती कुठं काय माणसं कुठं जायचंय, कुठं जायचंय काय?
पोळं.
कुठं जायचंय?
एक नाक नक निघाला.
कस काय?
निघाला. असं थंडीनं असं झालं, असं झालं.
दाखवा.
इथं हे इथं राहिला थोडं. इथं थोडं
काढू आपण त्याला.
न काढत आहे का नाही?
थांबा आता काढू जरा, थांबा.
एवढं काढून टाकू.
काय गेले अवघड खेळ आहे.
असं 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 करतात झालं.
कसं करतानी?
असं करतात.
तसं
असं.
तसं कशाला करत होता तुम्ही?
थंड वाजते.
थंड वाजते म्हणून वय. पिल्यासारखी माग तू बिला काय आंघोळ केली, स्वेटर फिटर घालाव काय कळतं का नाही तुला? आ स्वेटर फिटर घालायचं कळतं का? इकडे बघ, मोबाईल बघ. हा?
काढून टाकलं एवढं.
काढू काढू काढू, नेलकेटरने काढू आपण.
फुकला तुम्हाला.
काय फुकला? जाळ फुकला, जाळ फुकला. आ काय अवघड आहे का नाही खेळ? बघितलं का दादाचं? कसं काय व्हायचं सांग. हा, किती गार लागतंय, थरथर कापत्यात. तिथं गंधाचं ह्याचं आणलंय, ठेवलं या उन्हाला बसत्यात तिथं. तरी बी तुम्हाला सांगतो का, अजून काहीच नाही विषय. अजून आंघोळ कोणाची झाली नाही. कोमलची आंघोळ झाली फक्त, कोमलची आंघोळ झाली या ठकाट पैकी. तुम्हाला सांगतो, आंघोळ फिंगोळ करून आता शिक वाघ बाहेर निघलाय तुम्हाला सांगतो.
हो, वाघ बाहेर निघाला.
किती वाजल्यात आता लागा? चहा नाही, पाणी नाही. 10 वाजल्या, 9, 8 वाजल्या त्या.
तिथं दादा
आहे का तुझा तपास? हा?
कुठं गेलती काय गावाला?
तुला पहाटे 4 वाजता उठवत होतो तरी
का उठला नाही? जायचं की बाहेर बसायचं हवेत.
तरी ऊ करते निसते. हा, उठ म्हणून तू बाहेर निघ, बाहेर निघ, पाणी तापव, ही कर. ए पोरे, ए आहे ते दादाला ही कर, शिकुटी करून जरा कुठतरी शेकायला नी. तिकडे बघ की.
नका काढा, नाही का?
थांबा की, आता काढू म्हणलंय की लगेच. दादा तर काय कंडच पाडतात गडे. चल, त्याला तेल फिल लाव जरा, गन पावडर कर.
बापाची आंघोळ नाही, लेकाची आंघोळ झाली.
आंघोळ झाली, मला गार लागतंय लय.
जिथं म्हातारा माणूस बसले चुली पडत, तुम्हाला कसं गार लागतंय? तसं उठायचं असतं लवकर, आंघोळ करायची, जायचं फिरायला.
हा, म्हातारा माणूस तिथं कसलं लाटलाट उडतंय बघ.
पाणी सुद्धा तापून देणार. दादाला आधी पाणी दिलं आणि मग मला घेतलं.
दादाचा रोजचाच खेळ आहे ही. पाणी सध्या तापून देत नाही तवर तर शर्ट काढून पैलवान बाहेरच येतात. 5 वाजल्या काय 5 वाजल्या काय झालं तरी असतं की तर थांबावं थर्टीचं थोडं.
आखाड्यात उभा करायचं.
कुठं जायचं फियचंय होय दादाला? हा, काय करते?
बाहेर आहे.
आंघोळ केली का? केली? आला का आंघोळ? मीच राहिलोय काय मग एकटाच?
मग तुम्ही हे काय शर्ट घातलं, शर्ट.
हा, शर्ट घातलाय. तर असू दे मित्रांनो, चला आता दादाचा नख काढतो. नेल कटर कुठे आहे ग ती मोठं?
इथं कपाटावर असेल.
दे रे.
वर बघ.
ते लाली खुर्ची अंदर नेल कटर बघायचे. चल.
इकडं बघ ना.
नटापटा चाललाय कसा ग, कसा नटापटा चाललाय ग? हा,
झाला नटा फटा.
गुलाल लावला का त्याला?
लावलंय की वर बघ
कुठे?
लाली कुठे आई?
ना पिला.
लाली खुर्ची.
लाली.
तिकडे नेली आहे लाली.
लाली का, लाली का लाली खुर्ची?
लाली.
लाली.
लाली कुठे?
काय पण लाका म्हणताय तुम्ही लाका.
नाही, चप्पल घाल पिलो पायात जा तिकडे उन्हात.
आई, लाली कुठे आहे?
चप्पल घाला, चला निघा.
लाली.
तिकडे नेली रानात
चप्पल घाला, शटर घाल, शटर घाल, त्या शटर घाल ग कोमल.
आता घातलं ती टाकते काढून.
नाही काढत.
सावली.
काय झालं काय?
उन्हाला बसलोय.
हाताचा पाय लट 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 उडतंय. हा.
ए, ऊन आहे का ऊन?
ऊन कुठं धरलंय दादा, काहीतरीच गडे.
बस राहून द्या.
कुतरी हे हातोरात.
जिबाळे लागत राहू द्या.
सावली मुद्दाम धरली. मला पाहिला तर का पाहिला.
कुठे? आता एवढीशानी काय आता तुमच्याकडं काय गडे, दादाचा अवघडच खेळ आहे गडे.
बस राहून द्या.
पिलो काय?
काय गरज आहे का एवढ्या सकाळ सकाळ उठायची? हा, थर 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 कापते ते. तुला सांगाय कळत नाही वय?
काय?
दादाला जरा लव उशिरा उठत जावा, कुठं काय करत जावा.
आता त्यांच्या सुनच ऐका ना, ते माझं कवा ऐकायचं?
आणि नाचून कशाला आहे मग?
सांगायला.
सांगायला जाळ घाल त्याला.
डाळ घालून घालून आलाय डोळ.
काय डोळं? काय झालं डोळ्याला तुझ्या?
दूरच येतोय सगळा.
काय सर, तसा कुय कुय करू नको सर. मित्रांनो, विषय गारटा खूप आहे आणि गारट्याची सर्वांनी काळजी घ्या. आणि बघितलं का इथं मुलींचं काय चाललंय? दादाला दे की पोहे का.
म्हणलं तुम्ही येत आहे, तुम्ही आले होते.
दे. आणि पोहेचा विषय चाललाय मस्तपैकी इथं ह्यांचा. आणि चिया दे आपल्याला, चल थोडा. गार लागतंय का थंड वाजते ग?
गार म्हणजे काय असतं?
हा.
काय असतं?
च्या कमी कर.
पेतात कशाला?
च्या कमी कर. तर मित्रांनो, ब्लॅक टी आणि इकडे पोरींचं मस्तपैकी पोह्याचं नियोजन दादा चालले. आता दादा आता शेक जरा थोडं थिर झाल्या ते, नाहीतर लटा लटा लाटा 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 उडत होतं.
तर असून द्या मित्रांनो, चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा विसरू नका. चला मित्रांनो, बाय. ए बाय करा पोरीनो. दादा, दादा म्हणा बाय करा.
आता दाखल कधी ऐकायला.
दादा म्हणा बाय करा.